देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय आदरणीय भूषणजी साहेब यांच्यावर जो सर्वोच्च न्यायालयात आज हल्ला करण्याचा प्रयत्न झाला तो निषेधारे आहे त्याचा मी थोडक शब्दात निषेध करतो मनुदी मनुआधी प्रवृत्ती या निमित्तानं पुन्हा डोकं वर काढत आहे याच्यातून हे सिद्ध होत आहे माननीय भूषणजी साहेब हे संविधानाला मानणारे आहेत संविधानानुसार चालणारे आहे बाबासाहेबांनी दिलेली घटना जी घटनेचं रक्षण हे आज सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून करत असताना अशा मनोवादी विचारांच्या लोकांनी सनातन धर्माच्या लोकांनी त्यांच्यावर जो काही हल्लाचा प्रयत्न केला त्या हल्ल्याला येणाऱ्या काळात जनता सडेतूर उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारनं डोळी साहेबांच्या संरक्षणाची पूर्ण जबाबदारी घ्यावी या निमित्तानं मी सरकारला Milen